आपण बुरशीनाशकांच्या फवारण्या घेणं गरजेचं ठरतं, जेणेकरून आपल्याला प्लॉटमध्ये करपा येऊ द्यायचा नाही, पावडरी मिल्ड्यू येऊ द्यायचा नाही किंवा इतर कुठलाही फंगल डिसीज आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये येऊ द्यायचा नाही. त्याच्यासाठी म्हणून आपण ह्या फवारण्या तंतोतंत वेळेलाच घेणं गरजेचं आहे. त्यापुढे जाऊन बोर्डोची फवारणी आपण ही साधारण सबकेन होऊन एक महिना झाला किंवा सबकेन होऊन एक पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर शून्य पॉईंट पाच शून्य पॉईंट पंचवीसचा बोर्डो आपण घ्यायला हरकत नाही. या बोर्डोमध्ये आपण टिल्टचाही प्रयोग करू शकता. टिल्ट हे शंभर लिटर पाण्यासाठी दहा एम एल या प्रमाणामध्ये आपल्याला टिल्ट देखील घ्यायचं आहे. बोर्डोच्या फवारण्याही आपण चांगलं काडी पक्वतेला सुरुवात झाली किंवा आपली एक पाच सहा डोळ्यावरती काडी पिकली तरी आपण बोर्डो चालू करू शकता. शून्य पॉईंट पंचवीस पासून ते एक टक्क्याचे बोर्डो आपण हे शेवटच्या टप्प्यामध्ये जाणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळामध्ये होतं काय, ज्यावेळेस पावसाळ्याला सुरुवात होते, पावसाळ्याला सुरुवात झाली म्हणजे रोगांना आगमन झालं, रोगां रोगांचा पाहुणचार या ठिकाणी बागेमध्ये.